पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
आमचं आज दत्त जयंतीनिमित्त फार मोठा उत्सव चालू आहे आणि आज या ठिकाणी आमच्या स्वामी समर्थ केंद्राला 24 वर्ष पूर्ण झालेत. त्यामुळे पुढच्या वर्षी आणखी खूप मोठा सोहळा असेल. तर दत्त जयंती मग आज आमच्या इथे पूर्ण दत्त जयंती सोहळ्याला होम हवन सगळं सकाळपासून जे चालू आहे. हा सप्ताह आमचा 9 तारखेपासून चालू झाला आहे, 16 तारखेपर्यंत आहे आणि 16 तारखेला सांगताच्या दिवशी महाप्रसाद असतो. दत्त जयंतीच्या दिवशी 7 दिवस आमच्याकडे प्रसाद चालू असतो आणि महाप्रसाद सांगताच्या दिवशी असतो. तर त्यानिमित्ताने तो सोहळ्याचा सांगताच्या दिवशी त्याचा दत्त दर्शनाचा लाभ घेण्यासाठी आणि प्रसादासाठी सर्वांना आग्रहाचं आमंत्रण निमंत्रण.
स्वामी समर्थ. आपल्या सेवेकरांना नम्र विनंती आहे, नित्य ध्यान चालू करायचं आहे आपलं. भाविकांना.
त्या कोपऱ्यावर लाईन.